मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूर्ती, डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूर्ती. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागेच्या तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला. कस्तुरी टिळाग शोभे हा भाळात, कस्तुरी टिळाग शोभे हा भाळात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माय पित्याची सेवा बघून प्रभू झाले, दंग. वीट फेकून उभा राई परब्रह्म, वीट फेकून उभा राई परब्रह्म. एक पंढरीचा राजा आहे दयावंत, एक पंढरीचा राजा आहे दयावंत. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनविते प्रभूच्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद, एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.